सर्वात पवित्र मानल्या जाणाऱ्या आपल्या हिंदू धर्मात वर्षभर अनेक सणवार साजरे केले जातात. पण दिवाळीच्या सणाची मजा ही काही औरच असते. म्हणूनच आपण सर्वजण दिवाळीची आतुरतेने वाट पाहत असतो. दिवाळी हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण आहे. ह्या सणाला प्रकाशाचा सण म्हणून ओळखले जाते. संपूर्ण भारतातील लोक एक आनंदाने आणि उत्साहाने हे दीप पर्व साजरा करताना दिसून येतात. अंधारावर प्रकाशाचा आणि वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून दिवाळी साजरी केली जाते. दिवाळीच्या वेळी कुटुंबातील व्यक्ती आणि सगळे सोयरे एकत्र येतात. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करून तिच्याकडे संपत्ती आणि समृद्धी मागितली जाते. ह्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस रोजी दिवाळीचा सण हा ऑक्टोबर महिन्यात साजरा केला जाईल आणि सहा दिवस चालणाऱ्या ह्या सणाची सुरुवात वसुबारसेच्या दिवशी होते आणि शेवट भाऊबीजेने होतो. यावर्षी वसुबारस आणि रमा एकादशी एकाच दिवशी आहे. तारीख आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. वार आहे शुक्रवार, तर भाऊबीज तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारच्या दिवशी आहे. लक्ष्मीपूजन हा दिवाळीच्या सणातील अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. ह्या वर्षी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारच्या दिवशी लक्ष्मीपूजन आलेले आहे. दिवाळी हा हिंदूचा महत्त्वाचा असा सण आहे. त्यामुळे ह्या सणाला प्राचीन परंपरासुद्धा लाभलेल्या आहेत. म्हणूनच असे म्हटले जाते की श्रीरामांच्या अगोदरच्या काळापासून हा सण अतिशय उत्साहाने साजरा केला जात होता. विष्णू व भागवत पुराणामधील समुद्रमंथनाच्या कथेनुसार समुद्रमंथनातून निघालेल्या अन्नरत्नाबरोबर देवी लक्ष्मीसुद्धा बाहेर आल्या होत्या. एकूण चौदा रत्न बाहेर आली होती. त्यामध्ये माता लक्ष्मीचा देखील समावेश होता. तेव्हापासून लक्ष्मीच्या पूजेसाठी दिवाळीला महत्त्व आहे. लक्ष्मी माताबरोबरच देवतांचे खजिनदार किंवा ज्यांना यक्षगण असेही म्हटले जाते, तर अशी ओळख असलेल्या कुबेरांची देखील ह्या दिवशी पूजा केली जाते. माता लक्ष्मीबरोबर कुबेरांची देखील पूजा वर्षभरातून दोनदा केली जाते. एक म्हणजे कोजागिरी पौर्णिमा आणि दुसरी म्हणजे लक्ष्मीपूजनाला.
दिवाळीच्या सणाची सुरुवात वसुबारसेने होते. या दिवशी गोठ्यात असलेल्या गोमातेची आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. ज्यांच्याकडे गाय वासरे नाहीत ते गोशाळेत जाऊन पूजा करतात. देवघरात किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी, आपल्या दुकानाच्या ठिकाणी सुद्धा गोमातेची मूर्ती ठेवू शकतो. भलेही ती मातीची असेल, पितळाची असेल, चांदीची असेल किंवा इतर कोणत्याही धातूमधील असेल तर अशा मूर्ती स्वरूप गोमातेची देखील आपण पूजा करू शकतो. जिवंत गायीच्या पूजेला जास्त महत्त्व दिले जाते, कारण साक्षात तिथे आपल्याला गोमातेचे दर्शन होते. पण ज्यांना गोमातेची पूजा प्रत्यक्षात करणं शक्य होत नाही तर त्यांनी मात्र मूर्ती स्वरूपात पूजा केली तरी चालते. कामधेनू ह्या गायीला ह्या निमित्ताने महत्त्व असते. तर आपल्याकडे असणाऱ्या म्हणजे गोठ्यातल्या गायीची किंवा गोमातेच्या मूर्तीची आपण ह्या दिवशी पूजा करू शकतो. आपल्याला सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला रमा एकादशीचे व्रत करायचे आहे आणि त्याच दिवशी संध्याकाळी गोधुली वेळेला किंवा आपण ज्याला गोरज मुहूर्त म्हणतो. बघा तर पूर्वीच्या काळी असं होतं की गाय वासरं जेव्हा शेतातून किंवा रानावनात चरायला जायची तर त्यांची जी काही परतण्याची वेळ असायची ती असायची संध्याकाळची साधारणतः साडेपाच नंतर ते साडेसहा किंवा जास्तीत जास्त सातपर्यंत. ही जी जनावरं असायची, पाळीव जनावरे, त्यामध्ये गायीसुद्धा असायच्या आणि त्यांची वासरंसुद्धा असायची आणि यांची ती परतण्याची वेळ असायची आणि त्याच वेळेस घरामध्ये, देवघरामध्ये किंवा तुळशीमध्ये दिवा लावायची पद्धत होती. म्हणजेच ह्या वेळेला गोरज मुहूर्त किंवा गोधुली बेला असं म्हटलं जातं. तर आपण वसुबारेच्या निमित्ताने सुद्धा आपल्याला गायीची पूजा करायची असेल, तिच्या वासराची पूजा करायची असेल तर आपण ती ह्याच वेळेला करायची आहे. म्हणजेच साधारणतः संध्याकाळच्या साडेपाच ते सात वाजेपर्यंत आपण ही पूजा करू शकतो. आता ह्यानंतर आपण माहिती घेऊया धनत्रयोदशी ह्या सणाची. तर धनत्रयोदशीचा सण दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवारच्या दिवशी आलेला आहे. ह्या दिवशी धन्वंतरीची जयंती असते. तर हा दिवससुद्धा लक्ष्मी देवीच्या सन्मानासाठी असतो. ह्या प्रसंगी लोक आपले घर स्वच्छ करतात आणि सजवतात. शक्यतो आपल्या महाराष्ट्रामध्ये घरांची जी काही साफसफाई असते दिवाळीच्या निमित्ताने, तर ती दिवाळीच्या काही दिवस अगोदरच केली जाते. म्हणजेच दसऱ्यानंतर साधारणतः घर साफ करायला किंवा घरातील भांडी कुंडी कपडे स्वच्छ करायला सुरुवात होते असते. त्यामुळे साफसफाई तर तुमची धनत्रयोदशीपर्यंत होऊन गेलेली पाहिजे. त्याचबरोबर धनत्रयोदशीला अजून एक महत्त्व आहे, ते म्हणजे सोने, चांदी, भांडी ह्यासारख्या नवीन वस्तू आपण खरेदी करू शकतो. असे म्हटले जाते की धनत्रयोदशीच्या दिवशी सोन्यासह मौल्यवान वस्तूची खरेदी केली तर वर्षभर घरामध्ये संपत्ती आणि समृद्धी नांदते. धनाची देवता लक्ष्मीच्या स्वागतासाठी सर्वत्र दिवे लावले जातात. ह्या वर्षी अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशी आहे. ह्या दिवशी आपण संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटांपासून ते आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत कधीही पूजा करू शकतो. तर हा आहे शुभमुहूर्त. बरेच जण हे फक्त लक्ष्मीपूजन आणि वसुबारसची पूजा करतात, पण मग धनत्रयोदशीची पूजा करणे टाळतात. तर तुम्हाला धनत्रयोदशीची पूजा करायचीच आहे. धनत्रयोदशीची पूजा ही फक्त व्यापार व्यावसायिकांसाठीच नाही, तर ती सर्वांसाठी आहे. तर तुम्हाला असाही प्रश्न पडला असेल की दिवाळीचा पहिला दिवा कधी लावायचा? दिवाळीचे दिवे लावायची सुरुवात आपण वसुबारसेपासूनच करायची असते. म्हणूनच त्या दिवसापासून असं म्हटलं जातं की पहिला दिवा आज लागे दारी, सुखाची किरणे येतील आपल्या घरी. पूर्ण होत तुमच्या सर्व इच्छा आणि वसुबारसच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. दिवाळीची सुरुवात ही धनत्रयोदशीपासून नाही तर वसुबारसेपासून होते. त्यामुळे पहिला दिवा हा वसुबारसेला लावायचा आहे. बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी घरातील धनाची म्हणजेच पैशाची पूजा केली जाते. दारात असलेल्या धान्याची किंवा घरात असलेल्या धनाची ह्या दिवशी पूजा करून उत्तम आरोग्य, धनसंपदा लाभावी ह्यासाठी प्रार्थना केली जाते आणि नैवेद्य म्हणून धने आणि गूळ ठेवला जातो. तसेच ह्या दिवशी आठवणीने आपल्याला यमदीपदानही करायचे आहे.
या दिवशी तुमच्याकडे असलेले धन, धान्य, सोने, नाणे यांची पूजा करावी. गणपती व माता लक्ष्मी यांची पूजा करावी. बघा, अजून एक महत्त्वाची आठवण मी तुम्हाला करून देते. नरक चतुर्थी दिवाळीच्या दरम्यान चतुर्दशी, अमावस्या आणि प्रतिपदा ह्या तीन दिवशी अभ्यंग स्नानाला महत्त्व आहे. ह्यामध्ये शरीराला सुगंधी उटणे लावून शरीराची व मनाची शुद्धता केली जाते. बघा, नरक चतुर्दशीच्या दिवशी प्रत्येकाने अभ्यंग स्नान केले पाहिजे. मनामध्ये आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी ह्या दिवशी सडा रांगोळ्या टाकल्या जातात. ह्या वर्षी वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी नरक चतुर्दशी आलेली आहे. पहाटे पाच वाजून तेरा मिनिटांपासून ते सहा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत अभ्यंग स्नानाचा मुहूर्त आहे. यानंतर महत्त्वाचा दिवस आहे तो म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस. अश्विन अमावस्येचा दिवस म्हणजे अश्विन महिन्याचा शेवटचा दिवस, तो असतो दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाचा आणि ह्या दिवसाची आपण आतुरतेने वाट पाहत असतो. श्री लक्ष्मी कुबेर पूजन करायचे आहे सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत. कधीही आपण लक्ष्मी कुबेर पूजन करू शकतो. दिवाळीच्या दिवशी नियमानुसार गणेश लक्ष्मीची पूजा केल्या असल्यास वर्षभर व्यक्तीला धनधान्याची कमतरता भासत नाही. ह्या दिवशी लक्ष्मी मातेच्या मूर्ती शेजारी किंवा प्रतिमेसमोर मिठाई, फळ आणि पैसे ठेवले जातात आणि देवीकडे येत्या वर्षासाठी समृद्धी आणि संपत्तीची मागणी केली जाते. ह्या दिवशी जास्त करून मातीपासून बनवलेल्या माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असलेल्या झाडूची, लक्ष्मीची किंवा ज्याला आपण केरसुनी असे म्हणतो त्याचेही पूजन केले जाते. आता बलिप्रतिपदा आणि पाडव्याची आपण माहिती घेऊया. यंदा बुधवारी बावीस ऑक्टोबरला प्रतिपदा म्हणजेच दिवाळी पाडवा आहे. ह्या दिवशी प्रत्येक पत्नीने आपल्या पतीचे औक्षण करायचे असते आणि पतीने पत्नीसाठी काहीतरी भेटवस्तू द्यायची असते. व्यापारी वर्गाच्या नवीन वर्षाची सुरुवात ह्या दिवसापासून होते.
आता शेवटचा दिवस म्हणजे भाऊबीज. यंदा भाऊबीज आहे तेवीस ऑक्टोबरला, गुरुवारच्या दिवशी. भाऊबीजचा दिवस सगळ्यांचाच प्रिय आहे आणि सगळ्यांना माहितीही आहे. ह्या दिवशी बहीण आपल्या भावाचे औक्षण करते आणि इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो आणि माझ्या भावाला माझ्याही वाटणीचे आयुष्य मिळो अशी प्रत्येक बहीण प्रार्थना करत असते. देवाकडे भावासाठी आशीर्वाद मागत असते. आपल्याला तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत औक्षणाचा वेळ दिलेला आहे. ह्या शुभमुहूर्तामध्ये तुम्ही तुमच्या भावाचे औक्षण नक्की करा आणि ह्या दिवशी भावाला एक करदोळा, ज्याला आपण करगोटा असेही म्हणतो, तो देण्याची पद्धत आहे. मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिवाळीच्या सर्व दिवसांची माहिती सांगितलेली आहे, शुभमुहूर्ताची वेळ सांगितलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर करा. धन्यवाद.